नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वामध्ये दुःखाची लहर पसरलेली असून एका सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण manoranjan विश्वात शोककळा पसरली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गुजराती, मराठी तसेच हिंदी चित्रपटांसह अनेक टी व्ही मालिकांमधून अभिनयाची जादू चालवणाऱ्या अभिनेत्याचे मूत्रपिंड निकामी झाल्याने निधन झालेले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून अभिनेते रसिक दवे हे उपचाराकरता रुग्णालयात दाखल होते. वयाच्या पासष्टव्या वर्षी त्यांनी उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. अभिनेते रसिक दवे यांनी क्योंकि सास भी कभी बहू थी या लोकप्रिय शोमधून ओळख मिळवली. तसेच त्यांनी मासूम या चित्रपटात काम केले. त्यांच्या सी I D, Krishna, Mahabharat या मालिकेतील भूमिका देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडल्या. त्यांनी महाभारत मालिकेत नंद ही व्यक्तिरेखा साकारलेली होती. अभिनेते रसिक दवे यांनी अभिनेत्री केतकी दवे यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. त्यांना दोन मुलं आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते रसिक दवे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.